अरे कवा याच्या वहिनी चहा घेऊन उशीर होतोय जायला.
अरे अगं ऐकलं का? अगं चहा आणखी लवकर.
अहो काय गडबड आहे, कुठं निघालायचं आणि दोघं?
अहो कुठं म्हणजे काय, कराडला कृष्णा कृषी प्रदर्शन बघायला.
एवढं काय त्या प्रदर्शनात?
अगं डॉक्टर सुरेश बाबा, डॉक्टर अतुल बाबा यांनी शेतकऱ्याला नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळावी यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचं कृषी प्रदर्शन भरवलंय.
हा,
आणि ते पण आपल्या कराडमध्ये.
काय सांगताय? मग आमच्यासाठी काय आहे का?
अहो वहिनी, पाचशे पेक्षा जास्त स्टॉल, धान्य महोत्सव, खाद्य महोत्सव, पशु महोत्सव, असं लय काय काय बघा.
आणि कळलं काय, अत्याधुनिक शेती कळावी म्हणून त्याचं प्रात्यक्षिक आणि परिसंवाद सुद्धा ठेवला आहे.
हा, हे एकदम झाक झालं बघा.
अहो एवढंच नाही, तुम्हा बायकांसाठी करमणुकीचा कार्यक्रम होम मिनिस्टर सुद्धा ठेवलाय बघा.
होम मिनिस्टर म्हणजे शेतीसाठीची माहिती पण मिळेल ना आणि करमणूक पण होणार होय.
हे एवढं लाखात बोलली का नाही?
हा
मग लगेच आता चहा घेऊया आणि पटकन जाऊया.
अहो वहिनी, चहा आणि नाश्ता खाद्य महोत्सव मध्येच घ्यायचा, सहकुटुंब.
चला. हा, अगं बाई, हे एकदम लाखातलं बोला बरं का. चहा, नाश्ता, करमणूक.
आम्ही सगळे निघालोय
कृष्णा कृषी प्रदर्शन बघायला.
अडीच फुटाची गाय आणि दोन टनाचा रेडा बघायला.
आधुनिक शेतीचे स्वप्न करूया साकार. भेट देऊया सतरा ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस.
कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सव. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, कराड.